अ, कामगार आहेत त्यांचं प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला आंदोलन होतं आणि त्यामुळे प्रत्येक वेळा आश्वासन भेटतात आणि आता सुद्धा गिरीश महाजन येऊन गेले.
हो,
काय मत काय म्हणणं होतं त्यांचं आणि काय मागण्या होत्या, काय सांगा?
गिरीश महाजन इथे आले होते, माननीय मंत्री गिरीश महाजन येऊन गेले. त्यांनी फक्त इथे मुख्यमंत्र्यांचा निरोप सांगितला की तुम तुमचे जे काही मान्य आहेत ते तुम्ही गिरीश महाजनांबरोबर या आणि माझ्यासमोर मांडा, आपण तिथे बोलणी करू. म्हणून आमच्याकडच्या सहा लोकांना ते घेऊन तिकडे गेलेले आहेत, सहा लोकांचे शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेलेले आहेत.
अच्छा. मग काय वाटतंय, काय सकारात्मक चर्चा होईल का?
आता काय तसं काय वाटलं नाही, पण त्यांच्या बोलण्यातून ते म्हणाले की आम्ही सगळे वाचलेलं आहे, त्यामुळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्यांना घेऊन या. त्याप्रमाणे असं वाटतं की काही प्रमाणात होईल.
कुठेतरी जो म्युनिसिपल म्युनिसिपल कर्मचारी जे आहेत म्युनिसिपल कर्मचारी आहेत ते कुठेतरी समाजाचं काम करतात आणि तरी सुद्धा त्यांना त्यांच्या मागण्यासाठी ताटकळत राहायला लागतंय, काय सांगाल?
नाही, बरेच दिवस म्युनिसिपल कामगारांचं एकजुटीचं आंदोलन सुरू आहे आणि विशेषतः विशेषतः ते त्यांच्यावर सरकारने जे संकट आणलेलं आहे की आहे ते संबंध आत्तापर्यंत कसं होतं, गाड्या माणसं ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने राबवली जात होती. आता म्युनिसिपाल्टीने असं टेंडर मागवलेलं आहे की संपूर्ण सर्व्हिसच ही साफसफाईचं सगळं खातंच जवळजवळ आउटसोर्स करायचं ठरलं आहे. त्यामुळे आहेत ते जवळजवळ आठ हजार क कायम कामगार, आठ हजार कंत्राटी कामगार आणि पाच हजार व्हेकंट पोस्ट हे सगळेच रिडंडंट होणार आहेत. रिडंडंट म्हणजे जादा होणार आहेत आणि त्यामुळे भविष्यात त्यांच्या नोकरीवरचं संकट आहे. आणि कायम कामगार नसल्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत जे लढून सवलती मिळवलेल्या आहेत, घराची सवलत असो, वारसांची सर्व सवलत असो, म्हणजे ऑन ड्युटी जर कोणी कामगार वारला तर त्याच्या वारसाला नोकरी करण्याचा, नोकरी मिळण्याचा अधिकार आहे. हे सर्व अधिकारहीच भविष्यात नष्ट होणार, कारण कायम कामगार हाच अस्तित्वात राहणार नाही. आणि म्हणून सगळ्या झेंडे बावटे बाजूला ठेवून सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि म्युनिसिपल कामगारांचा एक वर्ग म्हणून ते लढत आहेत आणि त्याला पाठिंबा द्यायला आमच्यासारखे ज्यांनी आयुष्य आपलं कामगार चळवळीत घालवलेलं आहे ते याला स्वतःहून त्यांच्या मागण्याला सपोर्ट करायला आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.